नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टी दिवसेंदिवस खचत चालली आहे, कारण एकामागून एक वाईट बातम्या समोर येत आहेत. अशातच प्रसिद्ध मराठमोळे छायाचित्रकार प्रदीप बांदेकर यांनी जगाचा निरोप घेतला आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर ज्येष्ठ आणि तितकेच प्रसिद्ध छायाचित्रकार प्रदीप बांदेकर यांनी वयाच्या 70व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला आहे. प्रदीप बांदेकर यांच्या निधनाने वृत्ताने बॉलिवूडमध्ये शोककळा पसरली आहे. त्यांच्या निधनानंतर अनेक सेलिब्रिटींनी शोक व्यक्त केला आहे. तसेच अनेक चाहत्यांनी सोशल मीडियावर त्यांच्या आठवणीसुद्धा शेअर केल्या आहेत. तर अजय देवगण यांनी पोस्ट शेअर करत लिहिलं आहे की, प्रदीप बांदेकर यांचे निधन हे एक वैयक्तिक नुकसान झाले आहे. आमच्या कुटुंबाशी त्यांची अनेक दशकापासून नाते आहेत. त्यांची कमी मला नेहमीच जाणवेल आणि त्यांची आठवण कायम येत राहील, असे भावूक पोस्ट शेअर केली आहे. तर मित्रांनो, प्रदीप बांदेकर यांना आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.